एरंडोल तालुक्यातील पद्मालय येथे आज रोजी खानदेश स्टार गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजक पत्रकार भाग्यश्री पाटील सोनवणे जाधव आणि CRIME WARTA NEWS सहकार्याने आज पत्रकार भाग्यश्री पाटील यांनी छोटे कलाकारांना मोठे व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी स्वतः खानदेशकर गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे तसेच आलेल्या सर्व स्टार कलाकारांचं सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील खानदेश कलाकार, यूट्यूब तसेच पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, पंचायत समिती सभापती तसेच मोठे मान्यवर उपस्थित होते. कलाकारांनी आपल्या कला कौशल्याने आणि स्टार यांच्या गीतांनी संपूर्ण हॉल रंगमय झाला होता. तसेच एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेल्या स्टारांचं सन्मान करून खानदेशमधून पहिला कार्यक्रम पत्रकार भाग्यश्री पाटील यांनी केल्याने त्यांचा क्राईम वार्ता संपादक साहेबराव बागुल यांनी आभार मानले. तसेच त्यांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन आलेले स्टार मान्यवरांचा, कलाकारांचा सन्मान करण्यात आला.
आज खानदेशातील रील स्टारांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आज आमच्या पत्रकार भाग्यश्री पाटील आणि आमच्या क्राईम न्यूज चॅनलच्या वतीनं सर्व कलाकारांचं आम्ही आज त्यांना मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो. पण माझ्या मित्रांनी अगोदर सांगितलंय की कलाकारांना जमवणार जमवताना अत्यंत काट्याची कसरत असते, पण मला नाही वाटत ही काट्याची कसरत आहे असं. जर आपण कलाकारांना मनापासून आणि हृदयापासून जर त्यांना आवाज दिला ना तर त्यांच्या हृदयामध्ये ते बसवल्याशिवाय राहत नाही. आज मला ह्या कार्यक्रमातून असं सांगूशी वाटतंय, म्हणून आज जेवढे कलाकार जमलेत या तुम्ही इकडे एक मिनिटासाठी एक मिनिटासाठी हे सर्व कलाकारांना आज आमच्या क्राईम न्यूज चॅनलच्या वतीने आणि आमच्या संपूर्ण पत्रकारांच्या वतीनं मी या सर्व कलाकारांचं खरोखर मी गेट टुगेदर निमित्तानं त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि माझे मित्र आज दोन शब्द बोलतील. आमच्या क्राईम न्यूज चॅनलने एकूण पाच हजार सदस्य आहेत माझे देखील आणि वीस हजार माझे आज मी एकूण ग्रुप जमवला आहे. त्या ग्रुपवर आम्ही तुमची एक न्यूज खरोखर टाकण्याचा प्रयत्न करू आणि टाकणार देखील आहे. माझे मित्र मित्र माझे आमचे थोडे दोन शब्द बोलतील.
तर जय खानदेश मंडळी. तर आपला पुरा म्हणजे ज्या छोटा मोठा कलाकार, खानदेशी कलाकार राहतात, त्या सर्व जमेल आहेत. आणि म्हणजे खानदेश आपलं नाव एक मोठं आहे.
इकडे
की मायबोली भाषा आपण असं या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे लिहिण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आपण सर्व कलाकार आम्ही असं जमतात आणि सर्वांनी जातच की खानदेश एकता आहे आणि एकता राहील आणि असाच पुढे व्हिडिओ राहतील. जय खानदेश.
जय खानदेश.
जय खानदेश.
अहो इकडे या सर साहेब, अहो आम्हाला न्यूज काढायला एकच वेळा भेटतात, आम्ही निघून जाऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.